मग गडाला दर्शन करून त्यांनी संशोधन करून की तुम्हाला तानाजी पिक्चर काढला त्यांनी.
हम्म.
ते माझं दर्शन घेऊन गेले ती दोघं बी इथं.
बरोबर. अच्छा.
मी त्यांना माहिती दिली थोडीफार चांगलीशी, तो तोरणा हा राजगड असं असं दाखवत मी, हा कल्याण दरवाजा, हा तानाजी घोरपड काढा.
हा हा.
आता मला काय माहिती आहे नट आहेत म्हणून आणि ते पिक्चर काढतील म्हणून असं. ते नंतर मला माहीत पडलं ते
आ, आ.
सैफ अली खान, अजय देवगण आहेत म्हणून का?
आणि तो सैफ अली खान अजय देवगण म्हणून त्याला
<laughs>
पिक्चर बघायला म्हणलं कोण होतं नट, म्हणलं अजय देवगण आणि सैफ अली खान.
हं, हं.
अरे म्हणलं इथं येऊन गेल्यात ती दोघं बी. मी दोघांचं माझ्याशी बोलणं झालं, म्हणजे चौकशी झाली त्याची. म्हणजे
खरंच ते नागिन तोफ असेल का बरं त्या काळात?
नव्हती तोफा होत्या, तोफा होत्या, कारण तो 5 तोफांची सलामी देत बरोबर,
ते नागिन नागिन म्हणते समजा हा विषय.
खोटं येते.
कारण सत्ता महाराजांची सत्ता तिकडे होती.
नाही, खोटं येते. तुम्ही बघा ना, इतकी मोठी तोफ एवढा वर आणणं शक्यच नाही.
नाही नाही बरोबर आहे ते.
मी तुला स्टार्ट पासून हेच म्हणलं, तुम्ही पुणे दरवाजा आले,
तोफा होत,
नाही, आपण जुन्या काळातला काय अंदाज लावू शकत नाही पण आपण,
पुणे दरवाजा केवढूच आहे.
अहो तोफा होत्या.
कारण एवढं मोठं साम्राज्य उभं करू शकते म्हणल्यावर तेवढी तोफ आणायला काय अवघड आहे, हा पण विषय आहे ना,
आता तुम्हाला कशाला
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
50 वर्षापूर्वी माझ्या गावात मी
80 एकरचा हे
आज मला
तोफा नेल्या होत्या.
हे आहे.
सांगा, आता ही काय आहे, आता राजगड बघा तुम्ही, तोरणागड बघा,
5 तोफा नेल्यात माझ्या गावात
आता एवढं राजगड
जंजिरा किल्ला बघा,
तुम्ही.
म्हणल्यावर ते काय थोडं आहे का?
किती विषय मोठे मोठे विषय त्यांनी बनवले. तोफ बनवायला काय आहे समजा अवघड विषय, म्हणजे असू शकते नसू याचं काय सांगू शकत नाही,
हो नाही, इथं सुद्धा तो बनवली जाते. तुम्ही घोड्याची बाग आहे ना,
असू बी शकते नसू बी शकते.
हा हा हा
ती घोड्याची बाग आहे ना, तिथून सर्व शस्त्रास्त्र होतं. आणि इकडे बारूदखाना नाही का पलीकडच्या बाजूला आहे, तो दारुगोळ्याचं कोठार, आणि हा या ठिकाणी तोफांचं कोठार होतं ते.
हा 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 हा.
ते आपण त्याला
तेव्हा जनताच तेवढी होती त्यांच्या राजाकडे, काय किती प्रजा किती वस्तू काय बी बनवा.
घोड्याच्या बागेमध्ये. म्हणजे प्रत्येक गडाचं संशोधन करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी बरोबर संशोधन करूनच गड किल्ले संवर्धन केलेले आहे.
हो,
लक्षात तुम्ही पहा, कारण महाराजांकडे ते हे 23 किल्ले जाताना 1663च्या युद्धामध्ये पुरंदरच्या तहामध्ये 23 किल्ले औरंगजेबास बक्षीसपत्र केले होते.
बरोबर.
महाराजांनी करार केलेला होता त्याचा.
बरोबर.
त्यामध्ये दिलेर खान आणि जुल्फिकार खान आणि पुण्यावर शाहिस्ते खान. ज्यावेळेला आलाच महाराजांचा बंदोबस्त करण्याकरता आदिलशाहीने पत्र पाठवलं होतं औरंगजेबाला, कुठून, विजापुरावरनं, की आम्हाला मातबर सैन्य पाठवा की शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
त्वरित महाराजांनी औरंगजेबानं तेवढं सैन्य पाठवलं होतं, कारण शाहिस्ते खान अनुभवी सरदार होता त्याच्याकडे.
हम्म.
मग शाहिस्ते खानाची 4 बोटीनं ती छाटली पुण्यामध्ये त्यावेळेला शिवाजी महाराजांनी.
बरोबर.
मग शिवाजी महाराज निसटले आणि या गडावर आले होते, आणि या गडावरनं राजगडाला गेले.
हा. बरोबर. बरोबर. सैन्याला कात्रजचा घाट दाखवला आणि ते इथे आले.
बरोबर, सैन्य दिवे घाट दाखवला,
दिवे दिवे घाट
दिवे घाट दाखवला. हो.
बैलांच्या शिंगाला पलिदे, बैलांच्या शिंगाला महाराजांनी पलिदे पेटवले आणि बैल तिकडे हाकीत पेटवली आणि शत्रूला वाटलं महाराज इकडे सुटलेत.
बैलांच. हा हा. हम्म.
बघा, बाहुबलीमध्ये सीन नाही होत तसा दाखवलेला.
शिवाजी महाराज
हो बरोबर.
हा, बरोबर आहे.
महाराज इकडे निसटले. मी सांगतो ना एवढा गणी मी कावाचा, म्हणजे त्याला गोरीला वारत ती छत्रपती शिवाजी महाराज.
म्हणजे बाहुबलीच्या सुद्धा डायरेक्टरने किती अभ्यास केला असेल.
हा बाबा,
बरोबर.
नाही.
शत्रूला फसवलं, शत्रूला फसवलं महाराजांनी.
तुम्हाला जी गोष्ट माहिती आहे ती समजा आता ह्यांना तरी काय माहिती, बाहुबलीचे दाखवले पण त्यांनी बरोबर सांगितलं ते.
आणि महाराजांना पकडण्याकरता कातर पडली, आपण त्याला कातरच म्हणतो.
अच्छा.
शिवाजी रस्त्यानं शाहिस्ते खान बाहेर निघाला ना, त्यावेळेस शिवाजी रस्त्यानं महाराज निसटले आणि मोगलांना वेढा टाकला, त्याला कात्रज म्हणतो आपण, कात्रज.
हा. हम्म. नोट.
तिथं कात्रज पडली आणि महाराज कात्रज घाटानं वर आले इकडं आणि या गडावर आले गेले. आणि तिथं तो महाल आहे बघा खजिनावाडा, तुम्हाला सर्व केलेले आहे आम्ही ते. तिथून आल्याच्या नंतर शिवाजी महाराज याच रस्त्यानं बघा ही माळ दिसते तुम्हाला, राजगडाला गेली.
हो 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 हो
ही सगळी माळ राजगडाला पोचली, राजगडावरनं तोरण्याला पोचली, तोरण्यावरनं रायगडाला गेली. राजगडावरनं 23 किल्ले दिसतात, राजगडावरनं 23 किल्ले दिसतात, या गडावरनं 12 किल्ले दिसतात.
बाले
म्हणजे महाराजांच्या दूरदृष्टी नियमाप्रमाणे, कारण राजगडावरनं रायगड दिसतो, रायगडावरनं राजगड आणि तोरणा दिसतो, प्रतापगडावरनं राजगड आणि तोरणा दिसतो. जाऊन तुम्ही संशोधन करा. ते कुठला आर्थर पॉईंट आहे ना प्रतापगडाचा, आर्थर पॉईंट आहे ना, त्या आर्थर पॉईंटवरनं राजगड दिसतो आणि राजगडावरनं प्रतापगड दिसतो.
आर्थर पॉइंट.
म्हणजे महाराजांची किती दूरदृष्टी होती. म्हणजे महाराजांना मोहिमा करायला प्रतापगडावरनं विशाळगडापर्यंत, म्हणजे सिद्धीच्या वेळेला देताना 1673ला अगदी झिमझिम पाऊस पडत होता आणि ज्यावेळेला शिवाजी महाराजांची पालखी हलवली त्यावेळेला त्या ठिकाणाला डुप्लिकेट शिवा होता तो, त्याला मग आपण म्हणतो ना तो शिवा काशीद, शिवा महार, शिवा चांभार आणि होता शिवा म्हणून हा प्रतापगडाला पराक्रम.
वाचला शिवा.
शाहिस्ते खानावर अफजल खानाला ठार मारताना आहे ना फार मोठी फौज फाटा घेऊन गेले होते आणि आपल्याकडे फौज फाटा कमी होता त्यावेळेला. 6000 सैन्याची फौज होती. किती हजार? 6000 सैन्यांच्या फौजेपुढे सामोरं जायला लागत होतं. त्या काळामध्ये मावळ्यांना शिवाजी महाराज म्हणाले की मी सुद्धा लढतो, पण महाराजांनी मावळ्यांना असं म्हणलं की स्वराज्यातला पोशिंदा जगला पाहिजे, स्वराज्याचा पोशिंदा जगला पाहिजे, तुम्ही व्हा पुढं,
लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे.
तुम्ही पुढं व्हा. मी विशाळगडाला महाराज पोचेपर्यंत 5 तोफांचा आवाज होईपर्यंत बाजीप्रभू लढला आणि बाजीप्रभूनं खिंड लढवली गेली. त्यावेळेला शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोचले आणि 5 तोफांची सलामी केली आणि बाजीप्रभूनं प्राण सोडला विशाळगडाच्या आणि पन्हाळगडाच्या खिंडीमध्ये.
पावनखिंड.
पावनखिंड केलं, त्याला होतं घोडखिंड आणि घोडखिंडीचं पावनखिंड केलं.
घोडखिंडचं पावनखिंड.
धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण. ए, दमाने बघा इथं पडतं आई. आईच्या हातात धरायचं तुझ्या.
नाही चलते बाबा, चलते.
बाटली पाडली तिने.
तवर तर.
हे चांगलं काम केलं.
काय तर चला बघू दे बाबा, मला आणलंय कधीच्या काळ.
आज ह्या बाग लय आता भरपूर आपण आज सिंहगड फिरलाय, बघितलं. आता चला बरं, आता
राहिलेलं आहे ना तेवढं बघू दे मला.
सरकारची माझ्या पाठीमागं तर
तरण्याची म्हातारी झाले, आम्हाला कुठं काही बघाय भेटलं नाही, जाय भेटलं नाही. आमचा कष्टामध्ये जीव गेलाय. आता तरी आणलंय इथं, तर बघू दे मला सगळं भरपूर.
आता डोळेच
बाटली घे.
मेले तर गेले, हे बघ
गरगरा फिरायला.
मेले तर गेले, गंगेला वाहिले.
गंगेला वाहिलं. चला ग,
चल तुला मग सगळे आता गड किल्ले हिंडवतो मी आता.
ए ही बाटली घ्या ग, पाण्याला बाटली घ्या.
आता उद्या राजगडला जाऊ, आता उद्या राजगड.
हो जायचं जायचं.
हा, राजगडला तर असलं खतरनाक सीन आहे.
हा होय का?
तिथली बाजारपेठ, महाराजांची तिथं पुन्हा समाधी, बाले किल्ला, हा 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 हा, एक नंबर सगळं.
जाऊ आता एकदा. ए अलीकडून चला पुरी नातन गौरी पुन्हा नाच.
होय अशी. मी सगळं पाडते हा, माझ्या पाठीमध्ये जे जे ठेवल्या का तुम्ही?
बाय खरं बघ दिसतंय की चांगलं.
काय ते बॉटल दिसायला लागली आता.
हे बघा इथून बघायचं, बघ अख्खं दिसतंय का नाही?
हो बरं बघायला या. काय त्याला आहे वळणा वळणा भाजी भाकर गिळना.
बरोबर असं हे केलेलं आहे त्यांनी. बॉटल देखील जाणून नाही. फायनली आला तर.
या इकडे.
आता माझ्या काय आडवं चलत का तो? मुगे नाही मरायचं, चलत ती चलत ती मला आडवं चलत.
कोण मग नाही मरायचं चलत या माय आई
तू
हे काय?
पळाली पळाली म्हणून करतात पुन्हा पुणे गावचं धनेगाव गाठील की मी.
तिकडे बाबा
हे हे करायचं, शत्रू बित्रू तिकून काय आले गेले बघायला.
तू बघ रे इकडून.
बघायचं हे.
इथून बघ.
काय बोलले
अरे आद्या इकडं बघ की. हो, तिकडं बघ.
चला.
ए, इकडे, इकडे.
भाऊ आहे.
माझ्या काढायचे पुढे
ते काय इकडं अजून वाट आहे का नाही?
तो
हो आता घरी गाव आहे किती, काय ते खेडे गाव आहे इथले सगळे.
हो ते तिथं
इथून मी ढासळते दिसायला आकार.
चले उड काढ.
पोरग म्हणतो.
नाही वाटलं.
आई कुसळाची शेती आहे काय की बहुतेक.
हा ह्या डोंगरायला गवत कशाचं यायचं कुसळाच
तर बघा मित्रांनो, तुम्ही जी कुसळाची जी शेती म्हणत होता तेव्हा काय कुसळाची शेती, त्याला म्हणतात कुसळ.
लय टोचत आहे ते.
लय टोचत आहे बघा ती कुसळ.
असं वाटायला जणू काय गहू आहे.
गहू आहे, बरोबर आहे.
हा, माम्याची एक पपी घ्या.
कलावंती बुरुज, इथून बघा सीन कसा दिसते रे.
ठीक आहे.
पुढे जाऊ नका, ए चक्कर यायचं काम आहे पुढं.
होय बाबा खरंच.
चोपदार उभे आहेत, मध्ये जायला परमिशन नाही. इकडे या. आणि काय असेल ते, उकळी बिकळी असेल का तिकडची? ए इकडे या सगळे, इकडे चोप वगैरे आहे.
तुम्ही उड कर.
मराठीमध्ये काय लिहिलं नाही बाबा?
हे तर होतं पहिले समजा त्यांचं त्याच आकाराचं केलंय पण. हो काय ही जुन्या काळातल्या तोफी आहेत.
हा.
टोपी बघ, आपले मावळे तिकून हे करले, पेटवायला सीन
होय.
हम्म.
दाखवलाय. चला चला चला, पोरग झोपेला आले,
चला चला, गार लागायले
गार्डन लागायला आता हवा इकडं.
बाबाला लाग.
मम्मीकडे जायचंय.
इकडे हे तुला माहिती का जागा काय?
हा. हो.
इथं तानाजी मालुसरेचा हात इथं हे झाला होता नाही का, म्हणजे हा गमावला होता इथं हात त्यांनी ह्या जागेवर.
होय,
हे बघ इथं किती हाताचं हे दिलं, चिन्ह दिलंय.
काढले ना हाताचा साचा काढलाय त्याच्या. काय माणसं होऊन गेले बाई जुने खरंच.
माणसं पहाडी माणसं होते, पहाडी.
हा. आता सध्या माणसाला माणूस कुणी विचारायला तयार नाही. आता असं झाल्यावर तेव्हा तर कुणी विचारितच नाही. हे परंपरा चालायची ह्यांची, कौतुक ह्यायचं
किती नुसते कल्पना केली तर कुठल्या कुठं विषय होऊन जातोय काय काय.
किती किती खरं डोकं माणसाचं असं बधीर होईल की बाबा ह्याचं बघून अन ह्यांचं ऐकून.
लय मोठा इतिहास आहे गाई त्यांचा, लय मोठा इतिहास.
लय मोठा आहे बाबा खरंच.
काय आता निघाला होता फिरायला, बघितलं फिरला. रोज आणतो सगळे काम आहे ना खालून वर ये. किती तकलीफ आहे रोज जायचं यायचं. हा
आता काय करायचं बाळा, पोटासाठी यायचं.
पोटासाठी चालू आहे ना सगळं.
हं?
कसं कसं तुमचा रोजचा दिनक्रम? दिनक्रम कसा कसा रोजचा म्हणजे?
खपलं तर जाय न्यायचं, नाही तर चाललं आपलं तसंच घेऊन बाळा. असं पण आहे ना एका दिवशी खपत.
म्हणजे आता दररोज खाली जायचं, दररोज वर यायचं.
हा,
हाय.
आता त्याला सरावच पडून गेला, त्यांचं गावच ते हाय.
इथं खाली गाव आहे पायथ्याला आजी आमचं.
हा, मग त्याच्यामुळेच म्हणलं ना.
काय गुडघ कामाला लागले ते पायऱ्या हेंगून उतरून चालता तर येतंय का?
काय गुडघ्याचं तर सांगायचंच काम नाही बाबा.
मग
गुडघ्यानं तर लय ताण केलाय.
काठी, आता काठी घेऊन यायचं चालत.
आज आता मला काय माहिती हाय, आणली असते गुडघा गेला आज तर.
काटे घेऊन चालायचं का? तुला काटे का काढतो का एखादी निबर काठी पुढे गेल्यावर
हे इथं हे झाड इथंच आहे की लगेच.
इथली काढती टाकली वले.
मी काढू का एखादी निबर?
इथली नाही ना दादा, इथं पुढं काय ही जास्वंदीची झाड आहे ताई,
इथं घेतली नाही म्हणते, पुढचे घे म्हणते.
हा
जास्वंदीची झाड आहे.
जास्वंद.
होय.
बघाय केवढं मोठं झालं हे.
कामाला काम व्हायचं दुसरं.
हा
चला येऊ का मावशी?
हा ये ये.
हो चला, धन्यवाद.
चल.